नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN news Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the speed to care. Varad electronics and furniture, AC, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर, भव्य शोरूम आता नव्या स्वरूपात. नागरेज मसाले, अस्सल मराठमोळी गावरान चवीसाठी नागरेज मसाले आपल्या जवळच्या किराणा दुकानात उपलब्ध. आणि यशोदा हॉस्पिटल, प्रसूतीगृह, बाल रुग्णालय, वंध्यत्व निवारण आणि सोनोग्राफी सेंटर.
एकीकडे भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांकडून कटेंगे तो बटेंगे, एक है तो सेफ है असे घोषवाक्य दिले जात आहे. जालन्यात मात्र महाविकास आघाडीचे उमेदवार कैलास गोरंट्याल यांनी सेठ है तो सेफ है असं म्हणत जालना शहराच्या सुरक्षेसाठी मला निवडून द्या असं आवाहन मतदारांना केलंय. काँग्रेस नेते सचिन पायलट यांच्या सभेत त्यांनी ही घोषणा दिली आहे. तर या सभेत सचिन पायलट यांनी महायुती सरकारवर टीका केली आहे. महाविकास आघाडीचे जालना विधानसभा उमेदवार कैलास गोरंट्याल यांच्या प्रचारासाठी काँग्रेस नेते सचिन पायलट यांची सभा जालना शहरातील गांधी चमन परिसरात आयोजित करण्यात आली होती. या सभेत बोलताना मागील 10 वर्षात मोदी सरकारने जनतेसाठी काय केलं असा प्रश्न सचिन पायलट यांनी उपस्थित केलाय. तर सेठ है तो सेफ है हे घोषवाक्य देत जालना शहराच्या सुरक्षेसाठी मला निवडून द्या असं आवाहन कैलास गोरंट्याल यांनी मतदारांना केलंय. यावेळी त्यांनी जालना मतदारसंघात केलेल्या विकास कामांचा पाढा जनतेसमोर वाचून दाखवलाय. यावेळी मंचावर महाविकास आघाडीच्या नेत्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आते हैं राजस्थान से, यहाँ हमारी जो MIDC, हमारी इंडस्ट्री, हमारा जो बिजनेस, हमारा जो व्यापार है, इसमें आपके राजस्थानी लोगों का 99% हाथ है। ये जालना शहर स्टील का हब के नाम से जाना जाता है। पूरे महाराष्ट्र में, महाराष्ट्र के बाहर भी स्टील हमारा जाता है। सीड इंडस्ट्री भी हमारी इतनी बड़ी है कि पूरे ऑल ओवर इंडिया में हमारी सीड्स कंपनी है। और जो हाइब्रिड जो निकली थी सर, एक ज़माने में वसंतराव नाइक जब मुख्यमंत्री थे, वो हाइब्रिड भी हमारे यहाँ से निकली है। और जो बीटी कॉटन अभी आजकल जो निकल रहा है वो भी हमारे पास से निकल रहा है। अरे ये उद्योगों की नगरी है पंत साहब, इस उद्योगों के नगरी को कुछ लोग नज़र लगाने के चक्कर में है। जब जब ये चुन के जाते हैं MIDC के पोलाद फैक्ट्री बंद, चैन फैक्ट्री बंद, ये फैक्ट्री बंद, और मैं चुन के आता कोई बंद होता है क्या? अरे सेठ है तो सेफ है।
और वो है तो थ्रेट है। थ्रेट बोले तो इंग्लिश में धमकी होती है। अभी चल रहा है, स्टील की फैक्ट्री है, हम वर्ल्ड में, हिंदुस्तान में फेमस हो गए। अभी 8 दिन पहले भास्कर राव क्राइम का रिपोर्ट पढ़ रहा था, महाराष्ट्र का क्राइम रिपोर्ट, सबसे ज्यादा देशी कट्टे कहीं मिले तो हमारे जालना के अंदर मिले। कौन है इनका सरदार, कौन है इनके लोग? बाजू में रहता शायद, इसके बाजू में। देखो दोस्तों, मैं है, अंबेकर है, हम कॉलेज के विद्यार्थी मित्र हैं, हम 30-35 साल से काम करते हैं। हमारा कोई कार्यकर्ता का मर्डर आज तक नहीं हुआ। ना कैलाश गौड़ हमारा मित्र था, ना गजानन तौर हमारा मित्र था, ना संगीता खिल्लारे हमारी पार्टी की थी। इनका हाल किसने बुरा हाल किया? ये सब आज सब गुलदस्ते में है। और ये गुलदस्ता खोलना है तो 20 तारीख को आप बटन दबा के मुझे चुन के दिए, सब गुलदस्ते खुल जाने वाले हैं।
और आज भी जो भाषा का प्रयोग करते हैं, मुझे दुख होता है। चुनाव के बीच में उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री महाराष्ट्र में आते हैं और क्या बोलते हैं, बटोगे तो कटोगे। अरे भाई, कौन बांट रहा है, किसको काटना चाहते हो आप? नौजवान की बात करो, महिला की बात करो, मकान बनाने की बात करो, प्रेम की, प्यार की, मोहब्बत की, किसान की बात करो, सड़कें बनाने की बात करो, कौन मना करता है? लोगों को आप डराना चाहते हो, लोगों को बांटना चाहते हो, बटोगे तो कटोगे। मैंने बोला योगी जी मत बोलो बटोगे तो कटोगे, बोलो पढ़ोगे तो बढ़ोगे। बच्चों को शिक्षा देनी है, एक वातावरण देना है ताकि अपने पैर पर खड़ा हो सके। पढ़े लिखे बच्चे बच्चियां बेरोजगार होकर भटक रहे हैं, छोटे उद्योग बंद हो रहे हैं, महाराष्ट्र का निवेश गुजरात में जा रहा है, किसान आत्महत्या कर रहे हैं। आज भी अभी यहां विधायक महोदय ने क्या बात की आपको, जो क्षेत्र की बात है, नल में जल, गुलदस्ता खोलना, वो तो ये बात उन्होंने बोला है, लेकिन देश में क्या हालात पैदा हुए हैं। भारतीय जनता पार्टी के पास सत्ता है, 10 साल से सरकार में है, आज भी सुबह सुबह उठकर पानी पी के क्या बोलते हैं, नेहरू ने ये किया, इंदिरा गांधी ने ये किया, मनमोहन, अरे तुमने क्या किया बताओ 10 साल के अंदर कितनी महंगाई कम करी है, कितने बच्चों को रोजगार दिया है? सिर्फ भाषण देना, अखबार, photo, hoarding, poster, WhatsApp, television, सुबह शाम वही भाषण, ये कब तक जुमले दोगे आप?
क्या कहा लोकसभा चुनाव से पहले? 300 पार, 400 पार, 500 पार। मैं तो धन्यवाद देना चाहता हूं आप सब महाराष्ट्र के मतदाताओं का, आपने भाजपा के घमंड को चकनाचूर किया और लोकसभा में 240 पे आके अटक गए।
विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. जालना विधानसभा मतदारसंघात 26 उमेदवार मैदानात आहेत. मात्र मतदारांनी सध्या सावध पवित्रा घेतला असून आमचे मत विकासाला असून जो उमेदवार विकासाला प्राधान्य देईल तोच आमचा आमदार असेल असं म्हणत जालना शहरातील मतदारांनी प्रतिक्रिया दिल्या आहेत. बघूयात.
माझं नाव सतीश बाबळे पाटील आहे. मी गोपाळपुरा येथील एक रहिवासी असून सामाजिक व राजकीय क्षेत्रात मी काम करतो. तर माझी अशी इच्छा आहे की आमदार हा विकासाच्या दृष्टीने काम करणारा असावा व जनतेच्या ज्या काही समस्या असेल त्यांनी व्यवस्थित सोडवावं व जनतेमध्ये त्यांनी जास्त प्रमाणात वावरलं पाहिजे. आमदारांनी जनतेच्या काय समस्या आहे ह्या सगळ्या जाणून घ्यायला पाहिजे आणि इतर जालना शहराचा विकास त्यांनी चांगल्या पद्धतीने केलेला पाहिजे. आजपर्यंत जालन्याचा काही विकास एवढा झालेला नाही आहे आणि युवकांचा आमदार हा युवकासोबत आमदाराने आपल्या भावासारखं राहिलं पाहिजे. युवकांना पूर्णपणे त्यांनी पाठिंबा दिला पाहिजे सगळ्या गोष्टीत, शिक्षणात, आणखी काही असेल त्यांचं प्रश्न. आणि जालना शहरामध्ये बरेचसे प्रश्न अजून सोडवण्याचे बाकी आहे. गेल्या 25 वर्षात एकही प्रश्न सोडवलेला नाही. फक्त पाण्याचा प्रश्न काही नेत्यांनी थोडासा पुढाकार घेऊन सोडवलेला आहे. तर त्याप्रमाणे माझी अशी इच्छा आहे की आणखी जास्त प्रयत्न करून त्यांनी जनतेचे प्रश्न सोडवावे, एवढंच माझं बोलणं आहे. आणि आमदार हा चांगला असावा विकासाच्या दृष्टीने.
आणि सध्या सर्वत्रकड निवडणुकीचं वारं चालू आहे.
अच्छा.
आता आमदार कसा असावा आपल्याला वाटतंय?
अच्छा. सर, माझं नाव मंगेश दाभाडे आहे आणि मी आता जालन्यामध्ये जवळपास 10 वर्षापासून राहतो आणि मी या 10 वर्षामध्ये जालन्यातल्या आता 10 वर्षात ज्या काही गोष्टी पाहतो आत्तापर्यंत विकासाच्या बाबतीत असतील किंवा दैनंदिन गरजा असतील सामान्य लोकांच्या, ह्या गोष्टी पाहिल्यात मी. <clears throat> तर याच्यामध्ये काय झालं आहे, आता इलेक्शनच्या हिशोबाने आता आमदार जो पाहिजे, आता आमदारांनी ग्राउंड लेवलवर सामान्य जनतेच्या ज्या काय मूलभूत खऱ्या गरजा आहे त्या गरजा आधी लक्षात घेतल्या पाहिजेत आणि त्या गरजा लक्षात घेऊन त्या हिशोबाने आमदार असावा. आमदार झाल्यानंतर त्यांनी पूर्ण गरजा पूर्ण केल्या पाहिजे. आणि विशेष परत त्याच्यात काय होऊ लागलं आहे की आता समजा हे आपल्या शहरामध्ये विकास होतोय, पण विकास कसा होतोय, आता रस्ते नाले होतात, पण नाल्या असं होतं आहे, ड्रेनेज लाईन होत आहे, पण ते नाल्याचं पाणी परत रस्त्यावर येतं आहे. <clears throat> रस्ते बनवले जात आहेत, पण रस्ते कसे बनवले जात आहेत की अतिक्रमण हटवता रस्ते बनवत आहेत. आणि मग याच्यामुळं काय व्हायला लागलं आहे, जालना शहरामधली जी ट्रॅफिक आहे, गाड्या जे वाहनांची गर्दी होते, हां, बाजारपेठ असेल, आता आपल्या सिंधी बाजारमध्ये असेल, अतिक्रमण जे हटून जर व्यवस्थित सुसज्ज रस्ते झाले तर कसं असतं, अपघात होणार नाहीत, गाड्यांची जी वर्दळ आहे सोयीस्कर राहील, पार्किंग असतील गाड्यांच्या, सर्व गोष्टी सगळ्या व्यवस्थित नीटनेटक्या होतील. तर ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन सामान्य लोकांचं, आणि सामान्य लोकांचं असतं काय सर, मूलभूत गरजा लोकांना फक्त पाणी वगैरे व्यवस्थित वेळेवर पाहिजे, अन्न आणि व्यवसाय, रोजगार, ह्या गोष्टी नीटनेटक्या तिथल्या तिथं चालल्या पाहिजे. आता तिथं काय होऊ लागलं, मेन मार्केटमध्ये काय होऊ लागलं, जे गोरगरीब व्यापारी त्यांची हेळसांड होते, जे सामान्य लोक आहेत आपल्या ग्रामीण भागातले काही शेतकरी बंधू भगिनी येतात इथं रस्त्यावर उभा राहून भाजीपाला वगैरे विकतात, तर यांचाही विचार केला पाहिजे. तर काय होऊ लागलं हे, तर मोठमोठे जे अतिक्रमण आहेत तर हे रस्ते अपूर्ण पडत आहेत, त्याच्यामध्ये मग सामान्य लोकांची हेळसांड, छोट्या छोट्या भाजी विक्रेते असतील, फळ विक्रेते असतील, यांनाही त्रास होतोय त्याचा. तर ते हा सगळ्या गोष्टीचा विचार करावा, असा हा आमदार असावा माझं म्हणणं आहे, जो कोणी असेल येणार आमदार.
माझं नाव रमेश झरेकर आहे आणि सध्या इलेक्शनचं जरी वातावरण असलं तर आपण लोकशाहीमध्ये 1950पासून बऱ्याचदा इलेक्शन पाहत आलेलो आहे. अनेक आमदार आले, अनेक आमदार गेले, पण आजच्या घडीला जे पाहिलं तर आपल्या जालन्याच्या बाबतीत बोलायचं ठरलं तर जालना शहर हे महानगरपालिकेमध्ये परिवर्तित झालेलं आहे आणि त्या अनुषंगाने जर अशी अवस्था असेल तर सगळ्या जनतेच्या गरजा खूप वाढलेल्या आहे. जसं की रस्त्याचा विषय बऱ्याच प्रमाणात मार्गी लागला आहे, काही प्रमाणात राहिलेला आहे आणि पाण्याचाही प्रश्न खूप मोठा आहे. जसं की महानगरपालिकेच्या रूलमध्ये जो टॅक्स तुम्हाला भरावा लागतो जनतेला, त्याच पद्धतीनं महानगरपालिकेच्या सुविधाही रोजच्या रोज मिळायला पाहिजे. हा एक जनतेचा विशेष महत्त्वाचा विषय. आता शहरी भागाचा विषय जर सोडला तर ग्रामीण भागाचाही काही भाग हा विधानसभेला जोडतो. तर ग्रामीण भागातल्या महत्त्वाच्या समस्या म्हणजे शेतकरी, शेतमालाला भाव हा एक खूप मोठा विषय आहे. आता सोयाबीन आलं, शेतकऱ्या सोयाबीन मोठ्यात विक्रीला आलं आणि भाव काढा कमी कमी झाली, त्याचा वर्षभर कष्ट केल्याचा फटका त्याला बसला. हेही राजकारणी लोकांनी किंवा राज्य व्यवस्थेनं समजून घेतलं पाहिजे. दुसरी गोष्ट अशी आहे की सिंचनाच्या व्यवस्था आहे किंवा शासकीय ज्या स्कीम शेतकऱ्यासाठी राबवल्या जातात त्या फक्त कागदोपत्री जास्त खेळले जातात. त्यात झेरॉक्सवाले यांचा आर्थिक फायदा होतो. बँकेत गेलं की त्या फाईल होत नाही किंवा ज्या ज्या स्कीम त्या फिरून केल्या याचं त्याला प्रत्यक्ष बेनिफिट भेटलं पाहिजे, ते बऱ्याच प्रमाणात भेटताना दिसत नाही. ह्याच समस्या बोलणं योग्य आहे आणि येत्या काळात अजून तीव्र निवडणुका होतील. जनता आज सजग झाली, हुशार झालेली. बाकी जे काय नॉर्मल मुद्दे असतात ते वेळोवेळी येतात जातात, त्याचा काही विशेष महत्त्व नाही. पण गोरगरीब शेतकरी आणि सामान्य गरिबासाठी जर जनहिताचे कामं तो लोकप्रतिनिधी करीत असले तर त्यांना प्रचार करण्याची गरज पडणार नाही, इतके ते फेवरेट होतील. एवढं बोलून मी बोलणं संपवतो.
आता सध्या इलेक्शन चालू आहे आणि कसा आमदार असावा तुम्हाला वाटतं?
मनोरमा. हां, आम्हाला असं वाटतं आमदार असा कामं करणारा असावा. आणि मी गायत्रीनगरला राहते, तिथं पाण्याची सोय नाही, लाईट बरोबर नाही. माझ्या दारी लाईन स्वच्छता करता असावा आणि आमदार साहेब चांगले असावा.
मतदान करता का आपण?
मतदान करते ना मी.
काय अपेक्षा आहे आमदाराकडून आपल्या?
आमदाराकडून अपेक्षा आपल्या दरवाजात नळ यायला पाहिजे, पाणी नाही आहे आणि स्वच्छता पाहिजे. दुसरी गोष्ट लाईट पाहिजे सारखी.
नाव सांगा आणि सध्या निवडणुकीचं वारं चालू आहे, कशा पद्धतीचा आमदार हा अपेक्षित आहे आपल्याला?
माझं नाव विनोद सराफ आहे आणि आता सध्या जे निवडणुकीचे वारं जे चालू आहे, तर सध्या तरी काही सांगता येणार नाही कोण येईल म्हणून जालन्यातून, कारण निवडणूक खूप टफ आहे बघा. आणि जो कोणी आमदार असेल, जो निवडून येणार असेल, त्यांनी फक्त जालन्याचा विकास केला पाहिजे. म्हणजे मूलभूत सुविधा ज्या आहेत नागरिकांच्या, समजा पाणी वगैरे, रस्ते, याच्यावर थोडं लक्ष दिलं पाहिजे. कारण आता जलसाठा भरपूर असला तरी नळाला पाणी 8-8 दिवस येत नाहीत बघा. तर ते पाणी दररोज यायला पाहिजे, किमान नाही किंवा 2 दिवसाआड तरी यायला पाहिजे.
आणखीन काय अपेक्षा आहेत आमदार?
अपेक्षा म्हणजे आता विकासाचीच एक अपेक्षा आहे बघा.
जालन्यात पोस्टाने येणाऱ्या तलवारी थांबता थांबत नसून आज पुन्हा स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी एक तलवार जप्त करत कारवाई केली आहे. जालना जिल्ह्यातील अवैध शस्त्र बाळगणाऱ्यांविरोधात सध्या कारवाई सुरू आहे. आदित्य संजय चंडालिया याने एक धारदार तलवार पोस्टाद्वारे मागवलेली असून ही तलवार डिलिव्हरीसाठी येणार असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी पोस्ट ऑफिस परिसरात सापळा लावून त्याला स्कूटीसह पकडले असता त्याच्या ताब्यात असलेल्या स्कूटीवर समोर दोनही पायाच्या मधोमध एका खाकी रंगाच्या पुठ्ठ्याच्या बॉक्समध्ये 3000 रुपये किमतीची एक धारदार तलवार मिळून आली आहे. ही तलवार पोलिसांनी जप्त केली असून आरोपी विरोधात पोलीस ठाणे सदर बाजार येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. माझ्या विजयाची चाहूल लागल्याने प्रतिस्पर्धी उमेदवारांकडून माझ्या पाठीत खंजीर खुपसला जात आहे. एका उमेदवाराला माझा पाठिंबा आहे अशा अफवा आता सोशल मीडियावर पसरू लागल्या आहेत. मात्र माझ्या सुज्ञ मतदारांनो, माझा कोणत्याही उमेदवाराला पाठिंबा नसून येत्या 23 नोव्हेंबर रोजी मी तुमच्या आशीर्वादाने विजयी होणार आहे. त्यामुळे कोणत्याही भूलथापांना आणि अफवांना बळी पडू नका असं आवाहन घनसावंगी विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार सतीश घाटगे पाटील यांनी आपल्या कार्यकर्त्यांना आणि मतदारांना केलं आहे. बघूयात.
साहेब, तुम्ही एका उमेदवाराला पाठिंबा देतात अशा चर्चा सोशल मीडियावर होत आहेत. ही अफवा आहे की तुम्ही खरंच पाठिंबा देत आहेत?
माझ्या मायबाप जनतेला मी एक शब्द दिला होता विकासाचा, एक स्वप्न दाखवलं आहे या ठिकाणी सुजलाम सुफलाम घनसावंगीचं.
हे बघता आणि जनतेचा पाठिंबा इतक्या मोठ्या प्रमाणात एका अपक्षाला मिळतोय हे बघता या प्रस्थापितांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. आता यांनी म्हणजे तुम्हाला हा सांगतो की परवा तर माझ्या गाडीची मोडतोड झाली, टीव्हीवर बातमी त्याची बघा तुम्ही, की प्रचाराच्या गाडीची तोडफोड झाली. यांना बघितलं की जनता ऐकायला तयार नाही. आपण तिकीट घेऊन उभं राहिलो पण आपल्याकडे कोणी यायला तयार नाही. आपल्याकडे पैसा आहे, आपल्याकडे सगळे, आम्ही नुसतं आमिष दाखवतोय पण जनता सगळी माझ्याकडे येते. मग आता काय करायचं तर काहीतरी अफवा पसरायची. मी पहिलेच सांगितलं होतं की ब्रह्मदेव जरी आला तर मी फॉर्म वापस घेणार नाही. हे सगळ्या देवांनी माझा प्रयत्न केले माझा फॉर्म वापस घेणार. आणि मला जनतेला कळकळीची विनंती करायची की मतदार बंधू भगिनींनो आणि माझ्या मित्रांनो, अशा कोणत्याही अफवेवर त्या ठिकाणी विश्वास ठेवू नका, कारण या लोकांची आता शंभरी भरलेली आहे आणि यांना माहिती आहे की आपल्याजवळ कोणतेही मार्ग उरले नाही, म्हणून व्हॉट्सॲपवर यांचे लोक काहीतरी अफवा पसरवतात, याचा मी खंडन करतो. कारण मी 23 तारखेला या ठिकाणी विजयी होणार आहे याचा माझा आत्मविश्वास आहे आणि त्यांना पराभवाची भीती आहे म्हणून ते खोटे अफवा त्या ठिकाणी नेरेटिव्ह सेट करतायत. तरी मला त्यांना पण विनंती करायची आहे की असं पाठीत खंजीर खुपसून असे वार करू नका, समोरून विकासावर बोला. बाकीचं असं तर सोशल मीडियावर काही करून सगळं काही होत नसतं.
संपूर्ण महाराष्ट्रासह जालना विधानसभेसाठी 20 नोव्हेंबर रोजी मतदान होणार आहे. निवडणूक म्हणजे लोकशाहीचा उत्सव असतो. प्रत्येक व्यापारी आणि नागरिकांनी आपले आद्य कर्तव्य समजून मतदान करून लोकशाहीच्या सशक्तीकरणासाठी 100% मतदान करावे असं आवाहन व्यापारी महासंघाचे अध्यक्ष तथा कॅटचे राज्य उपाध्यक्ष सतीश पंच यांनी केलं आहे. बघूयात.
20 तारखेला होणारे मतदान आहे, व्यापारी वर्गाच्या वतीने जनजागृती करण्यात येणार आहे. कशा पद्धतीने जनजागृती करण्यात येणार आहे?
पूर्ण महाराष्ट्रामध्ये 20 तारखेला विधानसभाचे निवडणुका आहे. ह्या निवडणुकामध्ये जास्तीत जास्त मतदान पर्सेंटेज वाढवण्यात यावं याकरता आम्ही जालना व्यापारी महासंघाच्या वतीने पूर्ण महाराष्ट्रामध्ये, त्यामध्ये खास करून जालन्यामध्ये जास्तीत जास्त मतदान व्हावं याकरता आम्ही एक विडा उचललेला आहे. जालना व्यापारी महासंघाची कोर कमिटीची मीटिंग झाली. ह्या मीटिंगमध्ये आम्ही असं तय केलेलं आहे की मागील लोकसभा इलेक्शनमध्ये देखील जालना शहराचे वोटिंग पर्सेंटेज वाढलेले होते. त्याचप्रमाणे या विधानसभामध्ये देखील जास्तीत जास्त मतदान कशा व्हावं, आमची तो संकल्पना आहे की कमीत 100% मतदान व्हायला पाहिजे, जेणेकरून आपली लोकशाही जिंदी राहील.
पण तसं झालं नसलं तरी देखील जास्तीत जास्त मतदान कसं व्हावं ह्या प्रकारे आम्ही प्रयत्न करीत आहोत. याकरिता आम्ही प्रत्येक समाजामध्ये, प्रत्येक सामाजिक संस्था, प्रत्येक क्लबमध्ये, प्रत्येक रोटरॅक्ट क्लब असो, लायन्स क्लब असो किंवा व्यापारी महासंघाचे प्रत्येक असोसिएशनमध्ये आणि प्रत्येक वार्डाचे नगरसेवक जे की निवडून गेलेले असन किंवा जे माजी नगरसेवक असन, भावी नगरसेवक असन, त्यांना सर्वांना आम्ही प्रोत्साहन केलेलं आहे की त्यांनी आपल्या मतदारापर्यंत पोहोचावा आणि त्या मतदाराला मतदार बूथपर्यंत आणावा. जे व्यक्ती, जे मतदार कॅपेबल नाही आहे त्यांना तिथंपर्यंत आणावे. हे झाले मतदान वाढवण्यासाठी. आणि आपण स्वतः प्रत्येक माणसानी जे आपण स्वतः 11 वाजेपर्यंत परिवारासोबत मतदान करून घेणे आणि त्यानंतर राहिलेल्या काळामध्ये प्रत्येकाने आपण जे मतदान केले नसेल त्यांना विचार करून त्यांना प्रोत्साहन द्यावा आणि ते मतदारपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून आपली लोकशाही जिंदी राहील आणि एक चांगला नेता या देशाला आपण देऊ शकतो आणि ह्या जालना जिल्ह्याचं नाव सर्वात जास्त आम्ही जालना जिल्ह्यामध्ये मतदान करून दाखवलं आहे असं सिद्ध झालं पाहिजे. ह्या संकल्पना घेऊन आम्ही जालना व्यापारी महासंघ पुढे वाटचाल करीत आहोत.
जालना शहरातील एका कला शिक्षकानं आपल्या व्यंगचित्राच्या माध्यमातून मतदानाविषयी जनजागृती केली. नागरिकांनी लोकशाहीला सशक्त करण्यासाठी मतदान करावं असं आवाहन त्यांनी आपल्या व्यंगचित्राद्वारे केलं आहे. बघूयात. मतदान हा लोकशाहीचा उत्सव मानला जातो, कारण मतदानानंतर खऱ्या अर्थाने लोकशाहीला बळकटी येत असते. 20 नोव्हेंबर रोजी महाराष्ट्र राज्यात विधानसभेच्या निवडणुका होत आहे. त्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी मतदान केंद्रावर जाऊन मतदान करावं आणि लोकशाहीला मजबूत करावं असं आवाहन एका कला शिक्षकाकडून करण्यात आलं आहे. जालना शहरातील कला शिक्षक अरविंद देशपांडे यांनी व्यंगचित्राच्या माध्यमातून मतदानाविषयी जनजागृती केली आहे. याबरोबरच हे बातमीपत्र इथं संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news Jalna. नमस्कार.
NRG group India विविध सणांच्या पार्श्वभूमीवर खास आपल्यासाठी घेऊन आले आहेत फक्त 39,999 रुपयात इलेक्ट्रिक स्कूटी. ना बुकिंग ना वेटिंग. यामध्ये लिथियम आयन बॅटरीसोबत नवीन आकर्षक विविध रंगांमध्ये आणि चालवायलाही दमदार असलेली इलेक्ट्रिक वाहने.
तर वाट कसली बघताय? आजच आमच्या NRG group India शोरूमला भेट द्या आणि आपल्या स्वप्नातली इलेक्ट्रिक स्कूटी घरी घेऊन जा, तेही अगदी 39,999 रुपयात. आमचा पत्ता NRG group India, Zoha plaza, Totla petrol पंपाजवळ, छत्रपती संभाजीनगर रोड. आमचा संपर्क 7559340875 किंवा 9420083385.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका TMT सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका TMT, फैसला जो मजबूत हो.
Varad electronics and furniture, branded उत्पादनांचे भव्य दालन. आमच्याकडे AC, fridge, LED, washing machine, deep fridge, sofa set, cot, कपाट, टेबल, खुर्च्या यासह सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य आणि फर्निचर योग्य दरात मिळेल. इलेक्ट्रॉनिक उत्पादने आणि फर्निचरसह लग्न साहित्य खरेदीवर विशेष सवलत देखील उपलब्ध. लग्न साहित्यावर हमखास गिफ्ट. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. AC, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर. आमचा पत्ता प्लॉट नंबर 58, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क 9422725920 किंवा 9552774202.
मनसोक्त फटाके फोडून दिवाळी साजरी करा, मात्र दिवाळी साजरी करताना कोणालाही त्रास होणार नाही याची काळजी घ्या. मद्य प्राशन करून वाहन चालवणे धोक्याचे आहे, त्यामुळे मद्य प्राशन करून वाहन चालवू नका. सर्व जनतेस दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राम अग्रवाल, संचालक रूपम वाईन्स, जालना.
अंकुश सरांचे प्रीमियर इन्स्टिट्यूट. इयत्ता 11वी, 12वी, नीट, JEE, CET साठी प्रवेश देणे सुरू आहे. करिअरमध्ये यश मिळवून देणारा अंकुश सरांचा पॅटर्न.
2024 बॅचच्या विद्यार्थ्यांसाठी टेस्ट सिरीज प्रवेश सुरू. नीट, JEE, CET मार्फत जास्तीत जास्त डॉक्टर, इंजिनियर घडवणारे एकमेव क्लासेस म्हणजे अंकुश सरांचे प्रीमियर इन्स्टिट्यूट. तर चला, आजच आपला प्रवेश निश्चित करा. आमचा पत्ता: KCC building, Azad Maidan complex, SRP road, Jalna. संपर्क 9823773753.
जगभरातील नामांकित देशामध्ये बियाणांची निर्यात करणारे आणि भारतासह अनेक देशातील शेतकऱ्यांनी पसंती दर्शवलेली कंपनी म्हणजे सफल सीड्स आणि बायोटेक लिमिटेड. कंपनीची वैशिष्ट्ये: सर्व प्रकारच्या भाज्यांची उत्कृष्ट बियाणे, टरबूज, खरबूज यासारख्या फळांची दमदार बियाणे, कापूस, तांदूळ, मका, बाजरी, सूर्यफूल, सोयाबीन, ज्वारी यासह अनेक पिकांच्या विश्वासार्ह बियाणांचे माहेरघर सफल सीड्स आणि बायोटेक लिमिटेड जालनातर्फे सर्व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
पार्टी बॉईज फॅक्टरी आउटलेट यांच्या वतीने सर्व जालनेकरांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Party boys factory outlet, shirt, pant, T shirt आणि जीन्सचे भव्य दालन. शर्ट 399, 499, 599 आणि 650. अरमानी ट्विल पॅन्ट्स साईज 28 ते 34 पर्यंत केवळ 1050 ला 3 pant. Armani big size pant 36 ते 42 अगदी 599 रुपयांत. अरमानी पॅन्ट साईज 28 ते 36 पीनट प्लेन आणि पीनट चेक्स पॅन्ट 1400 रुपयांमध्ये 3. कुर्ता सेट 350 पासून ते 1199 पर्यंत. कार्गो पॅन्ट 6 आणि 7 पॉकेट केवळ 999 रुपयात. बेल्ट 350 पासून, वॉलेट 350 पासून, शूज आणि लोफर्स अगदी 400 रुपयांपासून. Party boys factory outlet, Mundada towers, railway station road, near Malmadevi मंदिर, जालना. आमचा संपर्क 8149161616 किंवा 9595776999. पार्टी बॉईज फॅक्टरी आउटलेट यांच्या वतीने सर्व जालनेकरांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.